शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. आता बंधूंनो तुम्ही पाहू शकता तर हे ऊस आहे का आपला, हे 2 एकरचा प्लॉट आहे. आता सर्वच्या सर्व ऊस आहे का हे मशीननी गेलेलं आहे. आणि मशीननी जाऊन आपल्याला काय करायचं आहे, हे तिसऱ्या काही आणि चौथ्या काही वर्षाचा खोडवा होता, हे आपल्याला खोडवा काढून टाकायचा आहे. पण तत्पूर्वी काय करायला होतं आपण माहिती का, आता हे तुम्हाला समजा दिसायला क्लिअर दिसतंय सगळं, पण चलायला लागलोत का हे जे सऱ्यात का ह्या सऱ्यामध्ये हुकून चुकून एखादा ऊस राहिलेला असतो, शाबीत ऊस. मग त्या ऊसावरून टायर गेलेला असते, टायर जाऊन ते ऊस असा हे झालेला असतो, चमटलेला असते. मग ते ऊस आपण वाळायची वाट बघायलो, म्हणजे चांगलं रान आहे का हे, हे रान आपल्याला कडक वाळून द्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला रूटर मारून पलटी घ्यायची. आता मी समजा तुम्हाला पुन्हा त्याचा योग आला तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवीन, पण तत्पूर्वी समजा आपलं व्हिडिओ बनवण्याचं कारण थोडंसं वेगळंच आहे. वेगळंच आहे म्हणजे सगळं जुनंच आहे, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्याकडून काय व्हायलं माहिती का, जुनं जे आहे का ते आपण विसरत चाललो आणि जुनं विसरत जात असताना नव्याच्या पाठीमागं पळायलो. पण ते काय होणार आहे, जुनं सगळंच आपण सोडून दिलं आणि नव्याच्या पाठीमागं जर पळालो तर त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस आपण राहणार नाही. ह्या बघा हे असे ऊस आहेत आणि हे ऊस सगळे वाळून गेले का मग कट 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 ह्याचे तुकडे होणार आहेत. त्याचे तुकडे समजा फुटाफुटाचे जरी झाले तरी आपल्या मेहनतीला ते काही अडचण करीत नाहीत, काय नाहीत. आपलं कुठं होतं जुनं नवं, तर आपल्याला काय करायचं आहे, नवं तर म्हणजे धरायचं आहे समजा, पण जुन्याला बी विसरायचं नाही. आता मी तुम्हाला सांगतो बघा, मी लहान होतो माझ्या आजोबाच्या काळामध्ये, माझ्या वडिलाच्या काळामध्ये आणि अजून बी चालूच आहे. आता डिसेंबर महिन्यामध्ये समजा काय झालं, ज्वारी पकली, ज्वारी हुरड्यामध्ये आली की ते काय करायचे, जनावरं ढोरं काय करायचे, काळ्या रानात बांधायचे. काळ्या रानात बांधायचे, थोडं बाटकाचं रान ह्याचं उभं करून आणि काळ्या रानामध्ये खुट्या ठोकून बांधून मग महिना महिना त्यांचा सिलसिला काय चालायचा की बैलाला बाटूक उपटून टाकायचे आणि बैलाला बाटूक उपटून टाकून त्याचे कणसं बी मग त्या कणसापासून हुरडा करायचे, कशाला, आपल्याला खाण्यासाठी. मग हे काम महिना महिना चालायचं आणि त्या निमित्ताने बैल काय करायचे, काळ्या रानात बसायचे. आणि काळ्या रानामध्ये बसून काय व्हायचं की मग ते बैलाचे बी अंगी लागायचं आणि त्यांच्या ज्या खुऱ्यात का त्या खुऱ्या हे व्हायच्या, मातीत राहायच्या. मग ह्या सक्रातीच्या आसपास म्हणा, अगर अगोदर म्हणा, आता समजा आपल्या भाषेत तुम्हाला सांगायचं म्हणलं तर डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये खुरकूत येते जनावराला आणि ते खुरकुताची लस घ्यावं लागते. मग त्या मातीमध्ये सतत समजा खुंदळीत असताना, हे करीत असताना मग काय होत होतं की त्यांना हे येत नव्हते, अजिबात खुरकुत येत नव्हते, काय नव्हते. गोचडं बी असले का, गोचडं बी मग रानाने बगळे म्हणा, हे म्हणा, ते खाऊन घ्यायचे. आणि बैल बी मातीमध्ये गरमीला, जमिनीला, तुम्हाला सांगायची हे राहिलं की निसर्गामध्ये अद्भुत किमया. मातीमध्ये काय असतं माहिती का? आता तुम्ही बी अनुभव घेऊन बघा, पणगाव झोपण्यापेक्षा, अगर बाजाव झोपण्यापेक्षा, वरी झोपण्यापेक्षा जर जमिनीवर झोपलात का, जमिनीला गरमी असती. मग तशीच आपल्या जनावराला हे होतं आहे, काय होतं आहे, गरमी भेटते खाली बसल्यावर. मग त्याचंच आपण काय केलेलं आहे माहिती का? आता आपली सुरुवात झालेली बघा. हे सर्वचे सर्व जनावर, आता हे चार बैल आहेत, ह्याच्यातले दोन बैल हे पाठीमागचे तुम्ही बघू शकता ते, आणि हे टायरला चालतात. आपल्या एक ऊसाला टायर आहे आणि ते दोन असतात का ते इतर कामाला, नाही तर मग टायर समजा कोणचे जर अडकलं का, मग ती थोडी गाडी बी जड आहे, पाठीमागं त्याला असं मोठं ठोकर वायरूप आहे, मग तिने आपण त्या गाड्या ओढितो. आणि ही एक गाय. तर आपण काय करतो माहिती का? आपण नियोजन काय केलेलं आहे की 2 हजार हजाराच्या टाक्या आणलेल्या आहेत आणि टाक्या आणून ते मधून कापलेल्या आहेत. मग हे एक एक ढमचेर एक एका बैलाला काय करायचं, आता सकाळपासून हे सगळं खाऊन घेतात आणि खाऊन घेतल्याच्या नंतर जे बुडात उली तिली राहीन का ते इथंच फेकून द्यायचं. हे बघा, इथं फेकून दिलेलं आहे आणि दुसरं आणून भरून ठेवायचं. अख्खी रात्र आहे का ह्यांचा मुक्काम इथंच राहणार आहे. आणि त्यांनी काय होणार आहे, मुक्काम राहिल्याच्या नंतर इथं त्यांचं मूत्र पडणार आहे आणि इथं शेण पडणार आहे. मग दुसऱ्या दिवशी काय करायचं, ते शेण सर्व फेकून द्यायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता, शेण बी फेकलं आहे आणि आणून ठेवलेलं आहे. आता संध्याकाळचे 6 वाजायले तर हे बघा, मग त्यांनी काय होणार, हळूहळू करीत आपलं. आता समजा उदाहरणार्थ इथं 8 दिवस आपण ह्यांचा आखाडा ठेवला की पुढच्या 8 दिवसात तिकडं न्यायचा. मग तिकडं नेल्याच्या नंतर तिकडं बी असंच काम करायचं. मग ही जमीन आहे का, ही जमीन हळूहळू करीत ही सर्वच्या सर्व खतून निघणार आहे, त्यांच्या मूत्रापासून, त्यांच्या शेणापासून, आणि खतून तर खतून निघणार आहे. पण जे काय त्यांच्या समजा अंगावर गोचडं असतील का, मग इथं काय होतं बघा, आता ऊन कमी झालं आहे, 6 वाजायले तर मग दिवसा इथं बगळे येतात. बगळे आल्याच्या नंतर त्यांच्या अंगावरचे गोचडं खाणार. आणि परत मी म्हटलं ना ते ह्याचं भेव समजा कशाचं, खुरकुताचं, तर त्याच्यापासून बी समजा त्यांची मुक्ती राहणार. आणि बघत बघत आता समजा खूप टाईम आहे, म्हणजे एक मे महिन्यापासून जरी म्हणला तर हरकत नाही, 5 महिने टाईम आहे. मग 5 महिन्यामध्ये मला तुम्ही सांगा, ही 2 एकरची पट्टी खतायला काय नवल आहे का? आणि खतल्याच्या नंतर आता आपल्याला एवढाच चान्स आहे, मग कोणचा हे 4-5 महिन्याचाच चान्स आहे. आपण ह्याच्यामध्ये कोणचं पीक घेणार नाहीत, काय नाहीत. एकदम दम धरून शांत डोक्याने आपण ह्याची मेहनत करणार आहेत. आणि मेहनत केल्याच्या नंतर ह्या रानात ऊस होता आणि भविष्यात बी आपण सोयाबीन घेणार. सोयाबीन घेतल्याच्या नंतर आपण इथं ऊस लावणार. पण ऊस लावल्याच्या नंतर आपल्याला का नाही पुन्हा 2-3 वर्ष मग सुटकाच नाही. मग सतत रान हे भिजत भिजत आहे आणि भिजत रान असल्यामुळं मग ते रान ताव धरीत नाही. मग ताव धरण्यासाठी अगर ठेपा, आता समजा थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, आपण समजा आपल्याला काम करून जर थकवा आला आणि जर आपण समजा हे एखाद्या झाडाखाली म्हणा कुठं म्हणा घंटा अर्धा घंटा जीवाला जर विश्रांती घेतली तर मग आपल्याला कसं पुन्हा ताव येतं आहे. अगर आपल्या शरीराला बरं वाटतंय ना, मग तसंच आहे जमिनीचं. जमिनीला बी ठेपा पाहिजे, कारण तिला पुन्हा पीक तयार करायचं ना, उत्पन्न तयार करून द्यायचं आहे. मग तेच ठेपा घेण्यासाठी आपण हे रान खाली ठेवलं आहे, हे रान नीट करायचं आहे. आणि खाली ठेवत असताना सगळं बघत बघत आता हे जनावराचं नियोजन केलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच, हे 4 जनावरं, आता 4 जनावरं जरी म्हणले तर आता तुम्ही सांगा, ह्यांनी जर बैठक मारली का संध्याकाळी सकाळपासून ह्यांच्या 4 नाही तर 5 पावट्या पडत्यात. मग 5 पावट्या, आता इथं 5 जनावरं आहेत आपली, 5 पावट्या जर आपण 5 किलो जरी धरल्या, एक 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 किलोची जरी पावटी धरली तर समजा 5 जनावरचे किती होईल, पाचा पाचा 25, 25 किलो शेण इथं पडायले. मग मला तुम्ही सांगा, रोजचं 25 किलो शेण म्हणल्यावर 10 दिवसाला किती होईल? 250, 25 10 250. आणि एका महिन्याला किती होईल शेण? 250, 750. 750 न ह्याचं किती होईल 5 महिन्याचं? मग इतकं शेण इथं पडायलं आहे, ते बी फुकटमध्ये पडायलं आहे. इथं तिथं पडूस तर आकाड्यावर आपल्या शेण काढायची गरज नाही, झाडझूड करायची गरज नाही, काहीच नाही. जे काही राडा होईन ते इथंच राडा होईन. पक्षी आपल्याला एक कष्ट आहे, हे जे ढमचर आहेत का भरून आणायचे, हे अर्ध्या टाक्या तिकडे आकाडा आहे, तिकून इथं आणून भरून ठेवायचे, बस एवढंच काम आहे. आणि जेव्हा जागा बदलायची का तेव्हा काय करायचं माहिती का, ही गाडी झोपायची आणि बाजूला नव्या जाग्यावर घ्यायची. मग तिथं पुन्हा आपला सिलसिला सुरू कवर एक समजा 4-8 दिवसापर्यंत. तर ही माहिती मला तुमच्यापर्यंत सांगावं वाटली होती. अगर समजा तुम्ही करतात का ही पद्धत, एक कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.